Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यातील अमावस्या तिथी ही महत्त्वाची मानली जाते. अमावस्या ही गंगा स्नान आणि दानासाठी विशेष महत्त्वाची आहे. कार्तिक अमावस्या दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला साजरी केली जाते. पितरांचे तर्पण देखील या दिवशी केले जाते. पितरांचे पिंडदान केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. धार्मिक मान्यतानुसार अमावास्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावर येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी केले जाते. त्यामुळेच पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळतो. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी शनिवारी तीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर एक डिसेंबरला सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार darsh amavasya ही रविवारी एक डिसेंबरला पाळली जाणार आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करून पितरांना नैवेद्य दाखवला जातो. कार्तिक अमावास्येच्या दिवशी श्रीहरी विष्णूंचे नामस्मरण फलदायी ठरते. या दिवशी व्रत केल्याने देवी देवतांचे आशीर्वाद तर प्राप्त होतातच होतात, पण कुंडलीतील असणारा कालसर्पदोष आणि शनिदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते. या दिवशी पितृसूक्त आणि पितृस्तोत्राचे पठण केल्याने शुभफळ प्राप्त होते. तसेच अमावास्येच्या दिवशी प्रदोष काळात शिवलिंगावर जल अर्पण करून बेलपत्र अर्पण केल्याने महादेवांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते. तसेच अमावास्येच्या रात्री लक्ष्मीपूजन केल्याने धनप्राप्तीची शक्यता निर्माण होते आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. तसेच श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व कार्यात यश मिळते आणि बिघडलेलीही कामं पूर्ण होऊ लागतात. अमावास्येच्या दिवशी गंगा स्नान करून दान करण्याला अत्यंत पुण्यकारक मानले जाते. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार गरिबांना अन्न, कपडे इत्यादी दान करू शकतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपाय सुद्धा करायचे आहेत.
आणि म्हणूनच आपल्याला कार्तिक अमावास्येच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
कार्तिक महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच कार्तिक अमावास्येच्या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा आणि त्यानंतर यथाशक्तीप्रमाणे तुम्हाला दान हे करायचं आहे. पण आता जर तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं न शक्य नसेल तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून तुम्हाला स्नानही करायची आहे. स्नान केल्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे, पण चुकूनही तुम्हाला अमावास्येच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाहीयेत. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर सूर्यदेवांना आपल्याला जल हे अर्पण करायचं. हे जल अर्पण करताना त्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ तसेच थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि असं हे जल ओम आदित्याय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अर्पण करायचं आहे. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. अमावास्या तिथीला श्री हरी विष्णू तसेच माता लक्ष्मी तसेच महादेवांच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. कार्तिकी अमावास्येच्या दिवशी सकाळी सकाळी आपल्याला छोटे छोटे काही उपायसुद्धा करायचे आहेत. आपल्याला आपला मुख्य प्रवेशद्वार आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं, तसेच आंब्याच्या पानांचं तोरणसुद्धा लावून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला आपल्या उंबरठ्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. त्याचबरोबर उंबरठ्याच्या दोन्ही बाजूलासुद्धा आपल्याला थोडं थोडं पाणी हे टाकायचं आहे, कारण असं म्हटलं जातं अमावास्या तिथीला आपले पित्र मृत्यूलोकातून भूतलावर येत असतात आणि आपल्या त्या उंबरठ्यावर असतात आणि जे आपण पाणी टाकतो ते पाणी ते ग्रहण करत असतात, ज्यामुळे ते तृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे ते आशीर्वाद देत असतात. हा उपाय आपण दर्श अमावास्येच्या दिवशी म्हणजे एक तर तुम्ही शनिवारी करू शकतात किंवा रविवारी करू शकतात, कारण यंदा कार्तिक अमावास्या ही दोन दिवस आली आहे आणि म्हणूनच आपल्याला आंब्यांच्या पानांचा हा प्रभावी उपाय हा करायचा आहे, कारण आंब्याच्या झाडापासून त्याचे डहाळे, पाने, फळे इत्यादी आपण पूजेत समावेश करतो. पाच फळांचा उपयोग मांगलिक कार्यात केला जातो, त्यात आंब्याचे फळ देखील आवर्जून घेतले जाते. आंब्याच्या लाकडापासून समिधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून वापरल्या जातात. आंब्याचे लाकूड हवन सांग सामग्रीमध्ये वातावरण शुद्धी आणतं आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करतं. आंब्याचे झाड मंगळाचे कारक आहे. आंब्याचे झाड हे मेष राशीचेही कारक मानले जाते, म्हणूनच आंब्याच्या पानांचा शुभ कार्यात वापर हा केला जातो आणि आंब्याच्या पानांशिवाय पूजा ही पूर्ण मानली जात नाही. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा अशा काही विशेष तिथी असतात त्या दिवशी आवर्जून आंब्यांच्या पानांचा उपाय हा करायचा. तर आपल्याला सकाळीच आंब्यांच्या झाडाची जी अकरा पानं आहेत ती आपल्याला तोडून घरी घेऊन यायची आहेत. ही पानं घरी तोडून आणल्यानंतर त्यांना स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध हा तयार करून घ्यायचा आहे. आता ह्या गंधापासून जे आंब्याच्या प्रत्येक पानावर आपल्याला एक स्वास्तिक हे काढायचं आहे. स्वास्तिक हे मंगल्याचं प्रतीक असतं, म्हणून आपण जे स्वास्तिक काढणार आहे ते आपल्याला व्यवस्थित काढायचं आहे. स्वास्तिकमध्ये चार बिंदू आणि कडेला दोन दोन रेषा ज्या आहेत त्या आपल्याला आवर्जून द्यायच्या आहेत. आता ह्या अकरा आंब्यांच्या पानांपासून आपल्याला एक तोरण हे तयार करून घ्यायचं आणि असं हे तोरण जे आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचं आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचं तोरण लावल्यास कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जाच घरात प्रवेश करते. तसेच आंब्याच्या पानांना साक्षात महादेवांनी वरदान दिले की ज्या घरामध्ये सुद्धा आंब्यांच्या पानांपासून किंवा आंब्यापासून काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. अमावस्या तिथीला माता लक्ष्मी जागृत अवस्थेत या भूतलावर असते आणि ती पाहत असते की कोणता भक्त तिची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो आणि जो भक्त खऱ्या मनाने पूजा सेवा करतो त्याचं घर कायम धनधान्याने भरलेलं असतं. तसेच पुढचा उपाय आपल्याला इच्छापूर्ती करता, लक्ष्मी प्राप्ती करता करायचा आहे. हा उपाय करण्याकरता सुद्धा आपल्याला आंब्यांची अकरा पानं आपल्या घरी घेऊन यायची. ती पानं घरी आणल्यानंतर त्या पानांना स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता ह्या अकरा पानांना एकावर एक ठेवून त्याची जुडीही तयार करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ह्या पानांची जी पुढची टोकं असतात त्यांना आपल्याला थोडंसं मधामध्ये बुडवून घ्यायचं आहे. अशी ही अकरा पानांची जुडी तसेच एक लोटा जल घेऊन जायचं आहे आपल्याला आपल्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. शिव महापुराणामध्ये असं म्हटलेलं आहे की महादेवांना तुम्ही काही अर्पण नाही केलं, फक्त एक लोटा जल जरी अर्पण केलं तरीसुद्धा आपल्या किती कठीणातील कठीण इच्छा ह्या महादेव पूर्ण करत असतात. तर आपल्याला काय करायचं आहे, शिवमंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला जल हे अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला ही जी अकरा पानांची जुडी आहे ती शिवलिंगावर जिथे माता अशोक सुंदरीचं स्थान असतं, बघा तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवून देते, तिथे तुम्हाला जे आहे आपल्या मनातली इच्छा बोलून ते पानं जी आहेत ती अर्पण करायची आहेत. त्यानंतर आपल्याला शिवमंदिरामध्ये बसूनच शिवदारिद्र्य दोहन स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छापूर्ती होते, तसेच लक्ष्मी प्राप्ती करता, धन प्राप्ती करता, कर्जापासून मुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.